अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलीकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, आपले एवढ्या 8 दिवसांमध्ये काही कारणास्तव व्हिडिओ दररोज आले नाहीत, याचं कारणही तसंच आहे. तर भक्त हो, तुम्हा सर्वांच्या नेहमी कमेंट्स असतात की आम्हाला संतान प्राप्ती होत नाही. खूप ताईंचा मासिक धर्मसुद्धा म्हणजे त्यांना आता मासिक धर्म येत नाही. आणि बघा, जर महिलेला नियमित पाळी येत नसेल किंवा जर तिची पाळीच बंद झाली असेल तर तिला मूलबाळ होऊ शकत नाही. हा एक सर्वसाधारण नियम सर्व महिलांना अगदी माहीत आहे. आणि माझ्या 2-3 ताईंच्या नेहमी कमेंट्स असतात की आमची मासिक पाळी बंद झालेली आहे ताई, मग आम्हाला मूलबाळ कसं होईल, स्वामींची सेवा कुठली करावी. तर एक सांगते, मासिक धर्म गेल्यावरती तुम्ही स्वामींची कितीही सेवा करा, या सेवेचा तुम्हाला फायदा होणारच आहे, पण मूलबाळ होऊ शकत नाही हे तुम्ही समजून घ्या. पण जे काही तुम्हाला आज मूलबाळ झालं नाही याचं कारण तुमचं पूर्वप्रारब्ध. मग तुम्ही स्वामींची सेवा निष्ठेने करा. तुमचं जे काही आजचं हे आयुष्य आहे, हे जीवन आहे, पूर्व प्रारब्धाची जी काही कर्मभोग आहेत हे सुद्धा तुमचे खरंच खूप खूप या सेवेने दूर होतील आणि तुम्हाला यापुढे आयुष्यामध्ये जे काही स्वामी देतील ते सर्व चांगलं देतील. आणि एकच सांगू इच्छिते की ज्या ताईंना मासिक धर्म येत आहे, काही ताईंना 20-25 वर्ष लग्नाला झालेले आहेत, अजूनही देखील मासिक धर्म येत असेल तर त्या माझ्या ताईंनी स्वामींवर विश्वास ठेवावा आणि सेवा करावी. निश्चित त्यांची इच्छा महाराज लवकर पूर्ण करतील आणि महाराजांनी लवकर पूर्ण करावी. म्हणून आपण एक 11 गुरुवार जागृत देवस्थान श्री गुरुदेव दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये आरतीचा संकल्प केला होता, तो पूर्ण झालेला आहे. आणि 8 दिवसापूर्वीच तुम्हाला मी जे कोणी 3 स्वामी भक्त असतील यांची निवड आपण करणार होतो. तर खूप काही महत्त्वाच्या कारणांमुळे आपण व्हिडिओ देखील नियमित मी शेअर करू शकले नाही. त्याचं कारण देखील खरंच खूप महत्त्वाचं आणि खूप भयंकर भयानक होतं. मी नाही तुम्हाला ते सांगू शकत, जाऊ द्या. तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये खूप सगळं दुःख आहे, त्यामुळे आपल्याला फक्त आता महाराजांच्या कृपेने सुखाचे दिवस आणायचे आहेत. आणि ज्या कोणी स्वामी भक्त ताई कोणी दादा असतील तर त्यांची इथं निवड साक्षात माऊलीच करतील, ते तुम्हाला स्वतःलाच पाहायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता ज्यांची निवड झालेली आहे. तर 1 नंबरला प्रत्येक व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि नियमित जे आपले व्हिडिओ शेअर होतात त्या सर्वांवरती कमेंट्स असतात आणि नियमित व्हिडिओ पाहिले जातात. अजून एक सांगते की तुम्ही व्हिडिओ पाहावे किंवा मग तुम्ही लाईक कमेंट्स कराव्या यासाठी हा प्रयत्न अजिबात नाही आहे. कारण जे आता 3 स्वामी भक्त निवडले जातील त्यांना स्वामी महाराजांचा जो काही आशीर्वाद दिला जाईल. यामुळे या ताईंच्या आयुष्यामध्ये त्यांना जर मुली आहेत तर त्यांना निश्चित मुलगा होईल, किंवा जर पहिली मुलगी असेल तर त्यांना मुलगा होईल आणि मुलगा असेल तर मुलगी होईल. ज्यांना संतान नाही आहे यापैकी तर त्या माझ्या ताईला नक्कीच संतान प्राप्ती होईल. असा श्री क्षेत्र गाणगापूर येथील जो भस्म मी स्वतः माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये वापरला होता, ज्याची मी सेवा केली होती, त्यामुळे मला पुत्रप्राप्ती झालेली आहे आणि अशा माझ्या ताईंना पुत्रप्राप्ती होईल. तर यासाठी हा प्रयत्न आहे. कोणीही कुठलाही गैरसमज करून घेऊ नये. ज्यांनी आजवर व्हिडिओ पाहिलेले आहेत ते अजिबात करणार नाहीत, पण जे कोणी पहिल्यांदाच माहिती पाहतात तर अर्धवट ज्ञान म्हणतात ना, काही कामाचं नसतं, तर असं होतं. आपण एखादाच व्हिडिओ पाहायचा आणि काहीतरी चुकीची कमेंट्स करायची, तर कृपया असं अजिबात करू नका. आधी तुम्ही माहिती व्यवस्थित पहा आणि मग तुम्हाला कळेल की हे कशासाठी होत आहे. तर इथे निवड केलेली आहे अश्विनी गोगरे, अर्जुन नाबर, विजया जाधव, पूजा टकले आणि अनन्या पाटील. 5 पैकी तिघांची निवड होणार आहे यापैकी, आणि ते 3 कोण असतील हे तुम्हीच पहा. मी फक्त इथे 5 जणांच्या अशा लिहून घेतलेल्या आहे चिठ्ठ्यांवरती आणि यापैकी आपण आता तिघांची निवड करू, म्हणजे साक्षात स्वामीच करतील. तर हे 5 जण नियमित व्हिडिओला कमेंट्स असतात आणि या व्यतिरिक्तसुद्धा असे काही 70 जण आहेत ज्यांची प्रत्येक व्हिडिओला कमेंट्स असते, नियमित व्हिडिओ पाहिले जातात, त्यांचे खूप सगळे प्रश्न आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात शेवटी खूप महत्त्वाची एक गोष्ट आहे जी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर आधी आपण यापैकी तिघांची निवड करू. तर इथे पाचही ज्या आपण चिठ्ठ्या निवडलेल्या आहेत, म्हणजे हे 5 नावांचे अशा पद्धतीने मी एकसारख्या चिठ्ठ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा एकदम एकसारख्या केलेल्या आहेत. आणि आता आपण ह्या एकदम व्यवस्थित, हे बघा मी एकदम अशा व्यवस्थित महाराजांसमोर टाकते आणि मी डोळे बंद करून एक कुठली तरी चिठ्ठी यामधून उचलणार आहे. म्हणजे आता महाराजांची निवड करतील त्या भक्ताची निवड होणार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता मी ही चिठ्ठी डोळे बंद करून निवडलेली आहे, तुम्हीच बघू शकता आता. आणि बघा तुम्हाला तुमच्यासमोर कौल मिळालेला आहे की जे कोणी मी फक्त निवड केली होती आधीची, तर ही साक्षात माऊलींनी निवड केलेली आहे अश्विनी गोगरे ताईंची. तर या ताईंना कृपया विनंती आहे की तुम्ही तुमची तुमचा पूर्ण ॲड्रेस तुमचे जे आधीच्या कमेंट्स आहेत त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे, कारण आत्ताचा याच व्हिडिओला तुम्ही ॲड्रेस देऊ नका. तिथे तुम्ही मला आज रात्री 10 वाजता तुमचा पूर्ण ॲड्रेस द्या आणि मी त्याचा स्क्रीनशॉट घेतला की तुम्हाला ओके टाकेल, तुम्ही तुमचा ॲड्रेस लगेच डिलीट करा, कारण कृपया तुम्हाला कुठलाही त्रास होऊ नये त्यासाठी सांगते. मी तुम्हाला आत्ता माझं इन्स्टा पेज शेअर करू शकत नाही, त्यामुळे आपल्याला फक्त ही एक काळजी घ्यायची आहे आणि लवकरच इन्स्टा पेजसुद्धा तुम्हाला शेअर करेल. तर आधीच्या ज्या कमेंट्स आहेत तुमच्या तिथे तुम्हाला आज रात्री किंवा उद्या तुम्ही कधीही फक्त आधीच्या व्हिडिओच्या कमेंट्सला जिथे मी तुम्हाला रिप्लाय केलेला आहे तिथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस सेंड करायचा आहे आणि मी ओके टाकलं की लगेच तुम्हाला तुमचा ॲड्रेस डिलीट करायचा आहे. तर एक आपले स्वामींनीच एक जणाची निवड केलेली आहे. आता यानंतरची दुसरी चिठ्ठीसुद्धा साक्षात माऊलींनीच दिलेली आहे. तर विजया जाधव या ताईंची दुसरी निवड झालेली आहे आणि विजया जाधव या ताईंच्यासुद्धा नेहमी कमेंट्स असतात. तर ताई आधीच्याच व्हिडिओची कमेंट्स जी आहे तिथेच तुम्हाला पुन्हा तुमचा ॲड्रेस द्यायचा आहे. म्हणजेच महाराजांची जी काही तुम्हाला भेट मिळणार आहे साक्षात तो आशीर्वाद असेल, त्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात ज्या ज्या तुमच्या इच्छा असतील माऊली त्या नक्की पूर्ण करतील. तर हे दोन निवड झालेली आहेत. आता या तीन चिठ्ठ्यांपैकी एकच निवड करायची आहे. राहिलेल्या दोघांनी अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही. तुमची इथे निवड झाली हेच महत्त्वाचं आहे. आणि राहिला प्रश्न माऊलींचा तुम्हाला आशीर्वाद भेटणार नाही असं नाही, प्रत्येकावरती माऊलींची कृपा आहे, पण फक्त आपण यावेळी तिघांनाच निवडणार आहोत. तर अनन्या पाटील या ताई, तुम्हीसुद्धा तुमची आधीची कमेंट्स आहे तिथेच तुम्हाला तुमचा ॲड्रेस द्यायचा आहे आणि मी जसं सांगितलं तसं मी ओके टाकलं की ॲड्रेस तुमचा तुम्ही डिलीट करा, तुम्हाला कुठलाही त्रास होऊ नये म्हणून मी ही काळजी घेत आहे. आता या तिघींपैकी जर कोणाला प्रॉब्लेम असेल स्वतःचा ॲड्रेस शेअर करायचा जिथे राहता त्या ठिकाणचा, तर तुम्ही तुमच्या माहेर सासरचा सुद्धा ॲड्रेस देऊ शकता. तुमच्या तिघींपैकी जर कुणी महाराष्ट्राच्या बाहेर राहत असेल तर मग तुम्ही महाराष्ट्रामधीलच सासर माहेर असेल तिथालचा सुद्धा ॲड्रेस देऊ शकता. पण जे काही महाराजांची भेट तुम्हाला येणार आहे ती त्या व्यक्तीने व्यवस्थित घ्यावी आणि व्यवस्थित ठेवावी असं करा. आणि जर शक्य नसेल तर तुम्ही तसं सांगू शकता. मग मला लगेचच उद्याच्या व्हिडिओमध्ये या दोनपैकी एक जणाला पुन्हा निवडावं लागणार आहे आणि या दोनही चिठ्ठ्या स्वामींपाशीच ठेवण्यात येणार आहेत. आज माझं 11 गुरुवारचं व्रत आहे, आज 7वा गुरुवार आहे आणि पूजा वगैरे झालेली आहे. तर आज गुरुवारी ही निवड केलेली आहे. आता मला लगेच आरतीला पण जायचं आहे.
दत्त मंदिरामध्ये. तर बघा, माऊलींनी तुमची खूप सुंदर निवड केलेली आहे आणि तुम्हाला जे काही मिळणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये लगेचच तुम्हाला ते दाखवलंसुद्धा जाईल. तर भक्त हो, आपण स्वामींचा प्रकट दिन आत्ता साजरा केला आणि स्वामी प्रकट दिनाच्या खूप सगळ्या सेवा केल्या. त्यावेळीसुद्धा खूप सगळ्या ताईंच्या कमेंट्स येत होत्या की आम्हाला स्वामी चरित्र सारामृत पोथीचे पारायण करायचे आहे, पण आमच्याकडे पोथी नाही आहे ताई, आमच्याकडे माळ नाही आहे. आणि आता या ज्या 3 भक्तांची निवड झालेली आहे त्यांना आता महाराजांचा सुंदरसा आशीर्वाद म्हणा किंवा साक्षात महाराजांकडून एक भेट म्हणा अशी दिली जाईल आणि याचा उपयोग त्या सर्व ताईंना स्वामी पुण्यतिथीला होणार आहे. तर तुम्हाला सांगू इच्छिते की स्वामी प्रकट दिनाला ज्या माझ्या ताईंना सेवा करता आलेल्या नाहीत, आजही काही ताईंच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्ही स्वामी प्रकट दिनाला 3 फळांचा उपाय ताई करू शकलो नाही, मग आम्हाला हा व्हिडिओ खूप लेट पाहायला मिळाला. म्हणून सांगते, आज जे कोणी नव्याने ही माहिती ऐकत असतील तर कृपया यापुढे येणारा स्वामी महाराजांचा प्रत्येक स्वामी संदेश अतिशय महत्त्वाचा आहे, कारण 6 मेला आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. पुण्यतिथी विशेष खूप महत्त्वाच्या सेवा असतात. स्वामी महाराजांच्या जे केंद्र आहे या केंद्रामध्ये 30 एप्रिलपासून सप्ताह सुरू असतो आणि सप्ताहामध्ये ज्या सेवा केंद्रात केल्या जातात त्या तुम्ही घरी कशा कराव्या याचेसुद्धा तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ आत्ता पाहायला मिळतील. आणि कारण जे होतं आत्तापर्यंत रेग्युलर व्हिडिओ न येण्याचं ते खूप भयानक आहे. आमच्या रिलेटिव्हमध्ये एक खूप मोठी घटना घडली. एका म्हणजेच आमचे रिलेटिव्ह आहेत, मुलाचं त्या 6 वर्ष झालं लग्न झालेलं होतं. खूप दवाखाने करून त्याला मूलबाळ होत नव्हतं, पण स्वामींच्या कृपेने म्हणा एक 5 वर्ष झालं, 5 वर्षानंतर त्याची मिसेस प्रेग्नेंट होती आणि आत्ता तिला 9वा महिना लागलेला आहे आणि तो आत्ताच एक 10-12 दिवस झाले तो एक्सपायर झाला. तर ही घटना अतिशय दुःखद आहे. तुम्हाला हे सांगते की खूप जण असं डोहाळे जेवण खूप मोठं करतात, साजरं संगीत करतात. मला तर असं वाटतं अशा गोष्टी खरंच करू नका. म्हणतात ना एखाद्याची नजर लागली असं होतं. त्यासाठी कृपया तुम्हाला जरी तुम्ही प्रेग्नेंट राहिला तरीसुद्धा तुम्ही ही गोष्ट इतरांना सांगू नका. जेव्हा तुमचं मूल सुखरूप जन्माला येईल त्यापुढे तुम्ही त्याचं कोड कौतुक अगदी 1 वर्षाच्या नंतर सुरू करा. तर भक्त हो, एकच सांगू इच्छिते की फक्त तुम्ही अशा काही लोकांपासून सावध राहा जे आपल्या खूप जवळचे असतात, पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल खूप सगळं वाईट असतं. अशाच लोकांची नजर लागत असते. असो, फक्त तुम्ही सावध राहावं म्हणून हे स्वामींनी मला सुचवलं असेल म्हणून मी हे तुम्हाला शेअर करत आहे. आणि आज आरतीला गेले होते तर तुम्ही बघू शकता काल रामनवमी होती, त्यामुळे दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये सुद्धा श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. मी काल गेले नव्हते कारण पाहुणे आले होते घरी. आणि सुंदरसा पाळणा आहे, त्यामध्ये श्रीरामांची मूर्ती फोटो नाही आहे तर बाळकृष्णांचा फोटो ठेवलेला आहे, कारण प्रभू रामचंद्र आणि बाळकृष्णांचा अवतार एक असल्यामुळे इथे असा फोटो आहे. आणि हा पाळणा मी हलवला, तर हा पाळण्याला जेव्हा मी झोका देत होते त्यावेळी मी जे काही तुमचे प्रश्न होते आणि या सर्व प्रश्न तुमचे आपल्या YTमध्ये येत असतात, तर मी YT open करून पाळण्यामधील फोटो आणि जे काही आपल्या दत्त महाराजांची इथे मूर्ती आहे यांना दाखवलं आणि सांगितलं की देवा, ह्या सर्व कमेंट्स आहेत, एवढे भक्त दुःखी आहेत आणि काही जणांना मुलगा पाहिजे, मुलगी पाहिजे, काही जणांना मूलबाळच नाही आहे, काही ताईंची तर मासिक पाळी गेलेली आहे, काही ताईंच्या लग्नाला खूप वर्ष झालेली आहे, त्यांना भीती आहे की मासिक पाळी गेली तर मला मूलबाळ कसं होईल. तर एकच तुम्हाला विनंती आहे श्री गुरुदत्त देवा की या सर्व भक्तांच्या मनोकामना लवकर पूर्ण करा. आणि खरंच मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की ज्या ज्या ताईंनी दत्त जयंतीला उपाय केले त्या ताईंच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. यापुढे जर तुम्ही स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून जे कोणी भक्त मनापासून सेवा करतील, दत्त महाराजांची सेवा करतील, त्यांच्या इच्छा 100% पूर्ण होणार. पुण्यतिथी विशेष सेवा पुढच्या व्हिडिओमध्ये पहा आणि तुम्हाला तिथे सेवेचे नियम सांगितले जातील, सेवा अगदी सोप्या पद्धतीत सांगितल्या जातील, कारण तुमच्या कमेंट्स आहेत, खूप ताई प्रेग्नेंट आहेत, खूप ताईंना बेड रेस्ट सांगितलेली आहे, त्यानुसार आपण सेवा सांगणार आहोत. तर कृपया पुढची माहिती अतिशय महत्त्वाची आहे. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ ऐकायला आणि पाहायला मिळतील आणि अखंड स्वामींची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आईचरणी आणि श्री गुरुदत्त महाराजांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.